नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? काल संध्याकाळची गोष्ट बरं का. माझी नात कस्तुरी संध्याकाळी कॉलेजमधून 6 वाजता आली. मी आपली बसले होते हॉलमध्ये, काहीतरी लिखाण माझं सुरू होतं. आल्याबरोबर मला म्हणाले, अगं आजी, श्रावण महिना आला आहे ना 2-3 दिवसावर? अगं हो बरोबर, तू कसं काय ओळखलंस? माझ्या लक्षात होतं गं, पण आज आमच्या कॉलेजमध्ये की नाही तोच विषय होता, श्रावण महिना आला. काय गं झालं? मी तिला गमतीने विचारलं. अगं काय सांगू तुला, येताना आमच्या सगळ्या मैत्रिणी ठरवलं की डोसा खायला जायचं, पण जाताना एवढ्या त्यांच्या गप्पा होत्या, त्या सगळ्या म्हणत होत्या, झालं आता श्रावण महिना येणार, महिनाभर आपल्याला काही खायचं नाही, कांदा लसूण खायचं नाही, हे खायचं नाही, ते खायचं नाही, सगळे आपल्यावर नियम लादले जाणार बरं का. सगळ्या मैत्रिणी बोलत होत्या आणि अक्षरशः कसं आता महिना जाईल याची त्यांना काळजी वाटत होती गं. बाहेरचं खायचं नाही, कांदा लसूण खायचं नाही, बाकी काही खायचं नाही, कसं होणार आपलं, असं त्या चर्चा करत होत्या. म्हणजे जणू काही त्यांनी की नाही त्या श्रावण महिन्याचा PHOBIA बनवला होता. मी विचारलं, PHOBIA? PHOBIA म्हणजे काय? अगं भीती. त्यांच्या मनात एवढी भीती होती की आता श्रावण महिना येणार, आता कसं करायचं आपण. मग तुला काय वाटलं? मी सांगू का आजी तुला, सगळ्यांनी डोसा खायला निघालो, 2 दिवसावर श्रावण महिना आला आहे, मी मनात ठरवलं आपण काही खायचं नाही, कारण आता आपल्याला महिनाभर काही खायचं नाही, आपण दरवर्षीच महिनाभर खात नाही काही, हो की नाही. त्यामुळे मी मनावर कंट्रोल केलं. तिथे त्या डोसाचा तिथे वास येत होता, मला भूक खूप लागली होती, पण मी गेले नाही मध्ये. मी मैत्रिणीला बाय केलं आणि घरी निघून आले. चल मला वाढ लवकर जेवायला, असं म्हणून ती घरात येऊन जेवायला बसली. मैत्रिणींनो, खरंच का हा श्रावण महिना म्हणजे पोटात गोळा येण्यासारखा आहे का काय? हल्लीच्या मुलांना असं का वाटतं? का बरं ह्या मुलांनी या श्रावण महिन्याचा PHOBIA बनवलेला आहे? PHOBIA हा शब्द मला नवीनच कळाला. PHOBIA म्हणजे काय की भीती, भीती वाटणे. या श्रावण महिन्याची एवढी भीती मनात कशी बसलेली आहे? मैत्रिणींनो, या गोष्टीला खरं तर मला वाटते पालकच जबाबदार असेल, नाही का? या पालकांसाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. मैत्रिणींनो, पूर्वीच्या काळी आपण कसं राहायचो? श्रावण महिना आला की पावसाच्या जलधारा असायच्या, जिकडे तिकडे हिरवीगार धरणी झालेली असायची, हिरवगार जिकडे इकडे दिसायचं, वातावरण अतिशय आल्हाददायक असायचं, हो की नाही? आणि सणवार सुरू व्हायचे, मंगळागौरी, श्रावणी सोमवार, नंतर राखी पौर्णिमा, नंतर नागपंचमी, एकानंतर एक सण सुरू व्हायचे, हो की नाही? तर मंगळागौरीला आम्ही कोणाची तरी एक कॉलनीमध्ये मंगळागौर असायची आणि तिच्यासाठी आम्ही पत्री गोळा करायला जायचो. मग ते सकाळचं फिरणं, छत्र्या घेऊन जाणं, पावसामध्ये भिजणं, असं करून आम्ही ती पत्री गोळा करायचो घरोघर जाऊन. आणि मग जिच्याकडे मंगळागौर आहे तिच्याकडे नेऊन द्यायचं. तिच्याकडे आम्हाला अगदी दुपारी जेवणाचं आमंत्रण असायचं बरं का, छान. आणि नंतर मंगळागौरीचं झालं की नागपंचमी यायची. पंचमीला कोणाच्या तरी दारामध्ये झाडबीड असेल तर तिथे झोका बांधायचा, आणि तो काठीचा झोका बरं का, आणि त्या काठीवर उभं राहून झोके घ्यायचे.
पूर्वी तर गावाकडे गेल्यावर तर शेतात झोके बांधलेले असायचे, पण आता आम्ही घरोघर राहायचो तर एकमेकीच्या घरी जाऊन झोके खेळायचो. नागपंचमीला ते पुरणाची कडबू करायचे आईनी. ते कडबू गरम गरम तूप घातलेले आणि कढी, ती चव अजूनही आमच्या तोंडात रेंगाळते बरं का मैत्रिणींनो. तर नारळी पौर्णिमेला आपण साखरभात करायचो. साखरभाताची चव अजूनही, नारळी भाताची चवसुद्धा आम्हाला आवडायची, हो की नाही. नंतर गोपाळकाला करायचा, सगळे पदार्थ घालून, लोणचं, चुरमुरे, काय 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 सगळं घालून, फोडणी घालून त्याच्यात तो गोपाळकाला, त्याची चव अवर्णनीय असायची. तो गोपाळकाला त्या दिवशी जसा बनतो तसा इतर कधीही केला तर आपण बनत नाही असं वाटतं मला. त्या पोळ्याला खीरपुरी बनवायची. हे सगळे आमच्या मनात ठसलेले आहेत. का बरं ठसलेले आहेत? कारण आमच्या आईने, आजीने आम्हाला हे पदार्थ खायला घातलेले आहेत आणि त्याची गोडी आम्हाला लावलेली आहे, हो की नाही. मैत्रिणींनो, मी पालकांना आवर्जून सांगते की तुम्हीही तुमच्या मुलांना या श्रावणाची भीती मनात बाळगू देऊ नका. फक्त एक महिना तुम्हाला कंट्रोल करू शकत नाही का? महिनाभर तुम्ही खाऊ नका कांदा लसूण, बाहेरचं खाऊ नका. त्यामुळे काय होईल, तुम्हाला मनाला कंट्रोल करण्याची सवय लागेल, संयम करण्याची सवय लागेल. आईवडिलांनी मुलांना सांगितलं पाहिजे, श्रावण महिन्याचा कसा जो आनंद आहे तो त्यांना सांगितला पाहिजे आणि त्या श्रावण महिन्याचा भरभरून आनंद घेतला पाहिजे. मेन म्हणजे त्याच्यामुळे आपण संयम शिकतो मनाला, हो की नाही. महिनाभर आपण कंट्रोल करायचं, घरचं जेवण करायचं, कांदा लसूण खायचं नाही, मसालेदार खायचं नाही. का बरं हे असं पूर्वजांनी ठरवलेलं आहे? आपले पूर्वज अतिशय हुशार होते बरं का. आपल्या आरोग्याविषयी ते अतिशय जागरूक होते. आता देवाधर्माच्या नावाखाली जर नियम केले तर माणूस पाळतोच ते नियम, हो की नाही. श्रावण महिना हा खरा पावसाळा, पावसाचा, तेव्हा त्या हवामानामध्ये आपलं पचनक्रिया बरोबर राहत नाही. पचनक्रिया चांगली राहण्यासाठी आपण नेहमी हलकं अन्न खाल्लं पाहिजे. भाजून तांदूळ केलेली खिचडी, कढी, पापड किंवा सार चिंचेचं असं गरम गरम खाल्लं किती चवदार लागतं हे सगळं, हो की नाही. तर ह्या पदार्थांची मुलांना सवय लागली पाहिजे. आपले आरोग्य चांगले राहावे म्हणून या पूर्वजांनी ठरवलेलं आहे की नागपंचमीला उकडीचे मोदक खायचे, तळायचे नाहीत. नंतर तो गोपाळकाला करायचा. नंतर असे वेगवेगळे पदार्थ, नारळी पौर्णिमेला नारळी भात करायचा. जे जे सोसतील असेच पदार्थ या पावसाळ्यामध्ये करायची त्यांनी प्रथा पाडलेली आहे. त्यामुळे या प्रथा आपल्या अंगवळणी पडलेल्या आहेत. पण आजकालच्या पिढीमध्ये काय झालं आहे, म्हणजे काही पालक बरं का, सगळे म्हणत नाही मी, काही जण म्हणतात छे आम्ही नाही श्रावण महिना पाळत, ते कांदा लसूण खाणं पिणं आमच्याकडे जमत नाही बरं का, आमच्याकडे 12 महिने कांदा लसूण आणि मसालेदार पदार्थ लागतात. तर हे आईवडिलांनी मुळात स्वतः पाळलं पाहिजे, तर मुलांना सवय लागेल, हो की नाही. मुलांना कशाची जास्त भीती वाटते, काय काही काही मुलांना, बापरे आपल्याला नॉनव्हेज खाता येणार नाही, महिनाभर नॉनव्हेज खाता येणार नाही. त्या नॉनव्हेजची इतकी सवय झालेली असते काही मुलांना. मैत्रिणींनो, खरंच आपणच त्यांना परावृत्त केले पाहिजे. पालकांचं मुख्य काम आहे की हा जो श्रावण महिना आहे किंवा हिंदूंचे जे सण आहेत त्या सणांचं महत्त्व मुलांना पटवून दिलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल आम्ही नोकरी करतो, आम्ही कसं करणार?
पुरण बिरण एवढ्या सकाळी स्वयंपाक आम्ही कसा करणार? पण मैत्रिणींनो, हल्ली पुणा मुंबईला जसं आहे तसं प्रत्येक गावाला कुठेही तुम्ही फोन करून ऑर्डर द्या, तुम्हाला देणारे, अर्जंट पुरवणारे खूप मैत्रिणी भेटतील तुम्हाला, हो की नाही? पुरणपोळी करून द्या, कडबू करून द्या, नारळी भात करून द्या, कुठेही तुम्ही ऑर्डर केली की लगेच तुमच्या घरपोच येईल. म्हणजे घरगुती पदार्थ बरं का, हॉटेलमधलं म्हणत नाही मी. किंवा एखादी बाई लावून आपण करून घेऊ शकतो. आपण मनात ठरवलं तर अगदी करू शकतो. आमची कस्तुरी म्हणाली, अगं आजी मला श्रावण महिना पक्का लक्षात आहे, कारण का बरं सकाळी सकाळी बाबा लवकर पूजा करतो त्या दिवशी आणि आई नैवेद्य आरती करून झाल्याशिवाय आमचे डबेच भरत नाही. मला आठवतं मैत्रिणींनो, सकाळी 8:30ला माझी सून जाते, पण 8 वाजता आमची आरती नैवेद्य पूजा होते. अक्षरशः शुक्रवारचे सवाष्ण जी असते त्या दिवशी माझी सून लवकर स्वयंपाक करते पूर्णाभरणाचा, आणि मग डब्यातसुद्धा माझ्या नातीला पुरणपोळी, कढी, भजे, वडे सगळं डब्यात भरून देते. आणि मग सवाष्ण जेवायच्या आधी तर जेवायचं नाही, हो की नाही? जेव्हा आमच्याकडे घरी सवाष्ण जेवेल तेव्हा आम्ही तिला मेसेज टाकतो की आता तू जेवण कर म्हणून, आणि मग ती डबा उघडून जेवण करते. तर असे आपण म्हणजे ॲडजस्ट केले पाहिजेत नाही का. जे नियम आहेत ते मुलांच्या गळी उतरवले पाहिजे असं नाही, पण त्यांनी आनंदाने ते स्वीकारले पाहिजेत असं आपण मुलांना मनात बिंबवलं पाहिजे. प्रत्येक सणाचं महत्त्व आपण मुलांना बिंबवलं पाहिजे. हा खरंच श्रावण महिना किती आल्हाददायक आहे हे त्यांना पटवून दिले पाहिजे. आपल्या हिंदूंचे सण किती चांगले आहे हे आपण पटवून दिले पाहिजे. मैत्रिणींनो, खरंच आज मला अगदी तुमच्याशी बोलावंसं वाटलं की श्रावण महिना हा PHOBIA बनवू नका आणि त्याची भीती मनात बाळगू नका. मुलांना तुम्ही सांगा किती श्रावण महिन्याचं महत्त्व आहे हे मुलांना. खरं तर चातुर्मासाचंच महत्त्व आहे, पण कमीत कमी श्रावण महिना तरी मुलांनी पाळावा असं तुम्ही मनात ठरवा. आणि तुम्ही जर ठरवलं तर तुमची मुलं नक्कीच करू शकतील, हो की नाही? आता माझ्या नाती आठवणीने बाहेरचं खात नाहीत महिनाभर, हे करत नाही, असं याचा मला अभिमान आहे. आणि का बरं त्यांना सवय लागली? कारण आम्ही त्यांना सवय लावली आहे की घरात सणवार सुरू असल्यावर बाहेरचं खायचं नाही आणि श्रावण महिना तर बिलकुल खायचं नाही. आणि त्यांनाही पटलं आहे की आपण जर बाहेरचं खाल्लं तर या पावसामुळे आपलं पोट बिघडतं, आरोग्य आपलं बिघडतं आणि देवाधर्माचं आपण करतो त्यामुळे आपण ते खाल्लंच नाही पाहिजे हे त्यांच्या मनाला पटलेलं आहे. मैत्रिणींनो, माझ्या नातीचं मी कौतुक करते, पण तुम्हीही अशाप्रमाणे मनात ठरवा की आपल्या मुलांना आपण सांगितलं पाहिजे आणि श्रावण महिन्याचं महत्त्व आपण पटवून दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचंही आरोग्य चांगलं राहील, त्यांच्यातही सुधारणा होईल आणि संयम बाळगण्याची त्यांच्यामध्ये मनामध्ये तयारी होईल प्रत्येक गोष्टीचं संयम बाळगायची. आपण आता हा जो सण येतो, आता गोकुळाष्टमी आहे, हे एक ॲक्टिव्हिटी म्हणून पाहिलं पाहिजे. ते वर चढणं, दहीहंडी फोडणं, हो की नाही, ॲक्टिव्हिटीज आहेत हे. नंतर नागपंचमीला झोक्यावर बसणं, झोके घेणं, मंगळागौरीला ते पानं फुलं गोळा करणं, या सगळ्या ॲक्टिव्हिटीज म्हणायच्या आपण. इतर ॲक्टिव्हिटीजसाठी शहरामध्ये हजार हजार 2-2 हजार रुपये देऊन क्लास लावतात, पण आपल्या सणांमध्ये ह्या किती सुंदर ॲक्टिव्हिटी आहेत. या क्रियाशील अशा या ॲक्टिव्हिटीज मुलांना समजावून सांगितल्या पाहिजेत आणि त्याचा आनंद घ्यायचा शिकवलं पाहिजे. मैत्रिणींनो, या सणांचा मुलांना सोवळं ओवळं करून तुम्ही बाऊ करू नका. फक्त त्यातली ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या मुलांना समजावून सांगा. अर्थात सगळ्यात चांगल्या गोष्टी आहेत, पण मुलांना पटतील अशा तऱ्हेने त्यांना समजावून सांगा आणि या श्रावण महिन्याचा आनंद घ्या. परत एकदा मैत्रिणी तुम्हाला मी सांगते की श्रावण महिन्याची भीती मुलांना मनात बाळगतील असं तुम्ही वागू नका. आणि आम्हाला काय, आम्ही काही पाळत नाही श्रावण म्हणून असं तर मुळीच म्हणू नका. आम्ही श्रावण पाळतो, आम्ही श्रावण महिन्याचा आनंद घेतो आणि मुलांना शिकवा तुम्ही या श्रावण महिन्याचा आनंद घ्या, त्याची भीती मनात बाळगू नका आणि किती गोष्टी चांगल्या आहेत हे तुम्ही मनाला पटवा असं तुम्ही मुलांना समजावू शकता. आणि हे काम प्रत्यक्ष फक्त आईच करू शकते, हो की नाही मैत्रिणींनो? मला हे मनात विचार आले त्यामुळे मी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही खरोखर या श्रावण महिन्याचा PHOBIA बनवू नका आणि त्या श्रावण महिन्याचा आनंद घ्यायला शिका. एवढंच मला या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.